अरे ह्योच किती हो अक्षय भाकरे, ह्यानेच तर मला ते दोन बायकामध्ये फसवलंय.
अरे येऊन नसून ह्यो तर माझा मित्र आहे की.
अरे हेच किती हो मला मुंबईमध्ये दिसला होता, ह्याच्यामुळे तर मी दोन बायकामध्ये अडकलोय. ह्याला धर.
ए यार बाळू, कुठं चालला?
गप रे तू.
ए यार बाळू, अरे कुठं चालला? अरे थांब ना, थांब थांब जरा थोडं.
गप रे बाबा.
अरे थांब, माझं ऐक जरा थोडं. अरे कुठं चाललास इतकं तणतण्यात? अरे वापस ये की. अरे मी काय सांगतोय तुला, काय विचारतोय? अरे झालंय तरी काय तुला इतकं नेमकं? अरे कुठं चालला होतास इतकं राग राग तणतण्यात? अरे जरा थोडं माणसं जरा थोडं ऐक, काय झालंय नेमकं काय नाही.
अरे काय सांगू तुला, लय टोकरेल टेन्शन आहे माझं.
अरे टेन्शनचं समजेच जणाला असतं या.
ते तुला काय सांगून उपयोग नाही भैया, मी जाऊन येतो.
अरे अरे निघालास कुठं? अरे थांब तरी जरा थोडं ऐक माझ्याला. झालंय तरी काय ते तरी सांग की मला अजून.
अरे बाबा, लय टकोराला टेन्शन आहे माझं, तुला सांगून काय उपयोग आहे माझा?
अरे सांग ना मग काय झालंय. अरे सांगितल्याशिवाय असं कसं माहित व्हायचं मला?
जाऊ दे, मी जातोच, मी पाण्यात उडी हाणतो आता.
अरे थांब, सांग सांग तरी नेमकं काय झालंय. का घरचे काय भांडणं झालेत का? घरी काय बोललंय तुला कोण काय?
अरे बाबा, मला आहे तर तीन बायका.
तीन बायका? अरे इथं एक जणाला एक बायको भेटाना आणि तू तीन तीन बायका केल्यास, कामाला बाळू तुझे.
अरे मग त्याच्यात तर वैतागाने मी इकडे आलोय ना.
काय नेमके तीन बायका म्हणतात तरी काय नेमके तुला?
अरे सांगितलेली गोष्ट एक बी ऐकना, ती बी ऐकना, ही बी ऐकना.
हा.
तिसरीला सांगावं तर ती म्हणती ते पहिलीला सांगा, पहिलीला सांगावं तर पहिली म्हणती दुसरीला सांगा, दुसरीला सांगायला गेली की दुसरी म्हणते तुम्ही बाहेर जाऊन बसा तिकडं. मग नेमकं करणार काय मी?
अरे तीन बायकाचे टेन्शन आलंय का नाही तुला? मग चौथी कर की एक बायको.
अरे इथं तीन बायकाचा मला वैताग आला आणि अजून चौथी बायको कुठून करू?
का आता तीनच केल्यात का नाही?
अरे तीन तीन खांद्यावर बसलेत, दोघे जणी खांद्यावर बसली, एक टकोरावर बसली आणि दुसरीला चौथीला कुठं घेणार?
अवघड आहे बाळू तुझं.
चौथीला मग काढायला काय काढायला घेऊन हिंडू.
तीन बायका नेमक्या केल्याच कशा तू?
काय सांगू त्या बायकांचं, तिच्याकडे गेलं की ती भांडती, हिच्याकडे गेलं की ती भांडती. मग नेमका जाऊ तरी कुठं, म्हणून ताना ताना इथं येऊन बसलो.
हा.
तर त्याच्यामध्ये तू दिसला म्हणून तो हात धरून मला ओढून बाहेर घेतलास म्हणून थांबलो बसलो.
मग नेमक्या तीन बायका केल्यास तू, ह्या नेमक्या केल्या कशा?
तर काय सांगू तुला, मी गेलो होतो मुंबईला.
हा.
तर तिथं मला एक माझा मित्र भेटला, अक्षय भाकरे म्हणून.
हा. हा.
तर मग तिथं होती शूटिंग चालू.
हा.
तर मग त्यांनी काय केलं, मला गाण्यामध्ये घेतलं.
हा. हा.
मग त्या गाण्याचा रोल असा होता की जी हिरोनी होती तिला नवरदेव कुणी भेटेना.
हा. हा.
म्हणून अक्षय भाकरे मला काय म्हणला की बाळू तू बस,
हा. हा.
एवढं गाणं होस तर.
हा.
मग ते गाणं होस तर मी बसलो.
हा.
मग काय सांगू तुला, गाण्याची शूटिंग बिटिंग सगळी झाल्यानंतर त्यांनी माझ्याच गळ्यात ढकलून दिली की.
काय?
मग ते दोन आणि ही तीन झाल्या का तीन?
असं झालंय होय तुझीवाली कहाणी.
आता कळलं ना तुला माझी कहाणी?
कळाली कळाली तुझीवाली कहाणी.
काय ते मुंबईला जाऊन फसलो मी.
अरे मग इतका लोचा करायलास तू मुंबईला गेलताच कशाला? हा.
अरे गेलतो एक नुसतं बघण्यासाठी गेलतो मी.
हा.
तर या दोन बायका माझ्या गळ्यात पडल्या, त्याच्यामुळे मी मुंबईहून निघून आलो.
चांगला लोचा करून मुंबईहून आलास.
मग हे ताण, त्याचं तर ताण आहे ना मला.
एक माझा एक मित्र आहे, तुझं टेन्शन समजा मिटून जाईन, त्याला आपण सांगू. चल उठ.
पण ते आहे कोण तुझा मित्र?
आहे बाबा माझा एक दोस्त आहे. माझा मित्र आहे, हसत हसत सॉल्व करतोय समजा कॉल.
आपण तो आहे कुठं?
हाय तुला चल तुला दाखवतो.
अरे तो का पैसे बिशे घेतोय का?
अरे चल बाबा, तू नुसतं चालायचं काम कर, मी माझं बघतो ते काय होतंय ते.
असतो कुठं तू? चल मग.
चल.
गाडी?
गाडी घ्यायची.
मग कुठं असणार ती आता?
बर बर.
चल गाडी, गाडीवर गाडी.
चल गाडी घ्यायला जा. माझ्या मित्राला फोन लावतो आता.
ते काय म्हशी वरडायला लागले कडे.
हॅलो, अरे ये ना इकडे.
त्याला
आला. अरे एक माझा दोस्त टेन्शन मध्ये वाचालय.
पाहुणे आपलं काय जमत नाही हो.
हम्म. हो ये बरं, ते मॅटर सॉल्व करायचे आपल्याला. हो ये ये, ठेवू का? हां यायला आता माझा मित्र.
ये दे मग.
थांब. हां फोन केलता मी त्याला, आता यायला तो. आता तो आले की तुझं मॅटर काय असेल ते सॉल्व करतो या.
ये दे की बाबा, माझं मॅटर तर सॉल्व करायचं आहे मला.
हम्म.
काय झालं, कसलं मॅटर आहे?
अरे काय नाही, माझ्या मित्राचं जरा थोडं मॅटर जरा थोडं सॉल्व करायचं आहे.
हां.
अरे हेच किती हो अक्षय भाकरे, ह्यानेच तर मला ते दोन बायकामध्ये फसवलंय.
अरे येऊन नसून हे तर माझा मित्र आहे की.
अरे हेच किती हो मला मुंबईमध्ये दिसला होता, ह्याच्यामुळे तर मी दोन बायकामध्ये अडकलोय. ह्याला धर.